खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी आज काळम्मावाडीतील दुधगंगा धरणाच्या गळतीची पाहणी केली. जलसंपदा अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन वेळेत दर्जेदार काम पूर्ण करण्याबाबत सूचना दिल्या. या आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी धरणाच्या पाण्याचे नैसर्गिक नियोजन, सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा कोटा तसेच गळतीबाबत माहिती दिली. तर खासदार शाहू महाराज यांनी पाहणीनंतर धरण परिसर दुर्लक्षित राहिल्याची खंत व्यक्त केली.
आतापर्यंत साहेब, यापूर्वी तीन वेळा ग्राउंडिंगची कामं झाली, एक टक्का सुद्धा गळतीचं प्रमाण कमी आलं नाही. सध्या प्रत्यक्ष बघितलं तर प्रत्यक्ष बघितलं तर सध्या
नाही नाही त्याच्यात याच्यात बघ बघितलंय त्याचं चार्टप्रमाणे कमी आलं होतं आणि परत गेल्या दहा वर्षात परत वाढत गेलं थोडंसं.
सत्तर लिटर प्रति सेकंद ही सामान्य गळती धरली जाते. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तो धरणाला धोका समजला जातो. सध्या बघितलं तर तीनशे पंचावन्न लिटर धरण आपल्याला ते आहे, गळती आहे.
तज्ज्ञांच्या माहितीप्रमाणे धरणाला काही धोका नाही आहे, त्याच्यावर घाबरून काही उपयोग नाही, पण ते पण गळती मात्र काढली पाहिजे.
धरणावर कुठल्याही पद्धतीचे एक अभियंता तेवढा शिल्लक बिचारा बसलेला असतोय आणि त्याला काही करता येत नाही संध्याकाळच्या वेळेत याच्यात. त्यामुळं एक जबाबदार अधिकारी आणि त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी मंजूर इथं ऑफिस आहे, पण या ठिकाणी ती लोकं कार्यरत असणं गरजेचं आहे आणि ती व्हायसाठी आम्ही प्रयत्न केला आहे. माननीय छत्रपती शाहू महाराज साहेब, आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्याकडे याच्या अगोदरसुद्धा आम्ही तक्रारी केलेल्या आहेत.
सांगण्यात आलं की दोन वर्षाच्या आत आम्ही ह्या धरणाची पूर्ण गळती काढू. माझी विनंती आहे शासनाच्या प्रशासनाला की एक वर्षाच्या आत ह्या धरणाचा पूर्ण गळतीचं काम करण्याची नितांत गरज आहे, कारण यावर प्रचंड मोठा कोट्यावधी लोक जे कोल्हापूर जिल्हा आणि कर्नाटकातले अवलंबून आहेत, उद्योगधंदे अवलंबून आहेत, निराळे इंडस्ट्री याच्यावर अवलंबून आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न सोडवायचे असतील लवकर तर हे करावं.
यावेळी अभिजित तायशेटे, सुधाकर साळुके, काँग्रेसचे Hindurao Chougale, P D Dhundare, Ramesh Bajate, D S Patil, Sanjay Malkar, Chandrakant Chougale, Sandeep Patil, Bhikaji Ekal, Sanjay Kamble, अभियंता अभिजित म्हेत्रे, अशोक पवार, प्रवीण पारकर, नितीन भोसकर, सूरज बरगाले आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.